नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आलेलो आहे मी. मला मला प्रचंड तुमच्या सगळ्यांची माफी मागायची की मी काही कामं होते, काही आजार होता, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही आणि काही काही अपडेट देऊ नाही शकलो. आणि मला काही काही गोष्टी आवडल्या नाही बिग बॉसच्या, की जे आर्याचं होतं, जे त्यांना नाही काढून टाकायला पाहिजे होतं. त्यांना हे ॲज अ एक सेकंड चान्स जसं मागच्या वेळेस सीझनला अभिषेक कुमारला जसं दिलं होतं तसंच आर्या जाधवला एक चान्स द्यायला पाहिजे होतं. म्हणून मी थोडंसं बंद केलं आणि रिव्ह्यू नाही दिला म्हणून त्याच्यासाठी. तर मी त्यांचा खूप फॅन होतो आर्या जाधव यांचा. तर काय असं नाही व्हायला पाहिजे होतं, पण बट ठीक आहे, it's okay. जे झालं ते आता गेम पुढे सरकला आहे आणि 6 ऑक्टोबरला फायनल आहे, ग्रँड फिनाले असं म्हणता येईल. तर चला बघूया आता काय. या काल भाऊचा धक्का नाही झाला, काल महाराष्ट्राचा धक्का झाला. सगळे पत्रकार, जे जे पत्रकार ते बिग बॉसच्या घरातल्या सदस्यांना भेटायला आणि त्यांच्याशी प्रश्न विचारायला आले ते की कोणता सदस्य तुमच्या मते की कसा आहे, खेळतोय ते, तर तसं आहे. आणि निलेश सर येस पहिले आले महाराष्ट्राच्या धक्क्यासाठी, डॉक्टर निलेश साबळे सर आले ते. तर ते आले, त्यांनी थोडं घरी पहिले येऊन थोडं मजाक केली. काका कुवावर पण मजाक केला, अरबाजसोबत सगळ्यांसोबत मजाक केला. आणि मग पत्रकार परिषद चालू झाली, जे की दरवेळेस आपल्याला दिसते की टॉप 5मधले जे त्यांची पत्रकार परिषद होती, तर त्याच्यावर बोलले. तर आता बोलूया, सगळे बोलले, अंकिता बोलली, सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर दिले, सगळ्यांनी बऱ्यापैकी चांगले दिले, बऱ्यापैकी ठीकठाक दिले. काही काही जणांना मला नाही वाटलं की त्यांनी जेन्युइनली दिले असं वाटतं, पण ती it's okay. तर सगळ्यांनाच दिले, अंकिता हे सगळे. आणि मग नंतर एपिसोड जेव्हा झालं तेव्हा सगळं झालं, पत्रकाराचं अभिनंदन केलं आणि जे पत्रकारांनी प्रश्न विचारले ना सगळ्यांबद्दल चांगले विचारले, चांगले होते आणि मला प्रश्नही आवडले आणि त्यांचं सगळं जे प्रश्न विचारलं तेही आवडले. तर चला, आणि मग नंतर एपिसोड संपला. एपिसोडच्या शेवटी शेवटी असं तब्येतीच्या कारणामुळं हे संग्राम चौगुले दादांना बाहेर काढलं. तब्येतीचं त्यांना हे फ्रॅक्चर होतं एल्बोचं आणि याचं पाठीचं पण होतं, थोडंसं दुखत होतं या त्याच्यामुळं. तर त्याच्यामुळेही त्यांना घराच्या बाहेर काढलं संग्राम दादाला. आणि नंतर अरबाजने जे जान्हवीला बोललं मला तिथं बिलकुल नाही आवडलं अरबाजचं. कारण कसं आहे की तुम्ही माघारी नाही बोलून समोरही बोल, पण तो किचनला येऊन त्याने सांगितलं आहे की मी हे बोललेलो आहे वर्षाताईंना, त्याच्यावर जान्हवीने रिॲक्ट केलं. अरबाजला मी एकच म्हणणार आहे, तू काय करत होती. आणि आज असा प्रमो आला आहे की तो घराच्या बाहेरही जाणार आहे. तर बघूया आज कोण घराच्या बाहेर पडते. आणि मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ बघत राहा, मी प्रयत्न खूप करेल की यायचा. आणि आता bigg Boss 18 तर येतच आहे, तर त्याच्यातही अपडेट देईल मी. तर म्हणून मग चला मग बघूया कोण घराच्या बाहेर पडते. चला मग, नमस्कार.